नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय लष्कराने कोणत्या made in India multi calibre rocket launcher सिस्टीमसाठी करार केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक बी सूर्यास्त्र. काय? सूर्यास्त्र. या या ठिकाणी जे काही made in India multi calibre rocket launcher आहे याच्या सिस्टीमसाठी, प्रणालीसाठी या ठिकाणी करार केला आहे कोणी? आपल्या भारतीय लष्कराने. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ज्येष्ठ पर्यावरणवादी माधव गाडगीळ यांचे सात जानेवारी रोजी निधन झालेले आहे, तर त्यांना पद्मभूषण पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आलेला होता? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दोन हजार सहा या वर्षी त्यांना या ठिकाणी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. नाव काय आहे? माधव गाडगीळ. बरोबर. कधी निधन झालं? सात जानेवारीला. कोण होते? ज्येष्ठ पर्यावरणवादी. त्यांना अजून वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, जसं पद्मश्री एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये, पद्मभूषण दोन हजार सहा मध्ये, टायलर पुरस्कार पर्यावरण क्षेत्रातील योगदानासाठी, वोल्वो पर्यावरण पुरस्कार त्यांच्या कार्यासाठी, चॅम्पियन्स ऑफ the earth संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार जो की नुकताच दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आला होता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत माधव गाडगीळ यांच्याबद्दल. बरोबर. आता या ठिकाणी सुरुवातीलाच परंतु अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. बरेच जण काय करत आहेत, हा जो काही नंबर आहे याच नंबरला डायरेक्ट फोनपेने या ठिकाणी पेमेंट करायचा प्रयत्न करत आहेत आणि पेमेंट करताना अशा प्रकारचा एरर येत आहे, your payment was decline for security reason. बरोबर का नाही? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरचा जो काही फोनपे अकाउंट आहे तो बंद आहे, तो क्लोज आहे, त्याच्यामुळे तुमचं पेमेंट होणार नाही डायरेक्ट नंबरला. त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच काय सांगितलं होतं की तुमच्याकडे गुगल पे, फोनपे, पेटीएम असू द्या, डायरेक्ट नंबरला पेमेंट नका करू. हा जो काही क्यू आर कोड आहे या क्यू आर कोडला स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट या ठिकाणी या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे तुम्हाला. बरोबर. जर तुम्हाला या ठिकाणी क्यू आर कोड भेटत नसेल तर फक्त या मोबाईल नंबरला मला हाय मेसेज टाका, सर क्यू आर कोड मला पाठवा असा मेसेज टाका, मी तुम्हाला क्यू आर कोड पाठवतो. बरोबर. डायरेक्ट मोबाईल नंबरला पेमेंट केलं तर डिक्लाइन येत आहे, फेल होत आहे. बरोबर. त्याच्यामुळे क्यू आर कोडचाच वापर करायचा आहे पेमेंटसाठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा, सौर सेल कॅलिब्रेशन मानकीकरण सुविधा स्थापित करणारा भारत जगातील कितवा देश बनलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला भारत देश पाचव्या क्रमांकाचा देश बनलेला आहे. कशामध्ये? सौर सेल कॅलिब्रेशन मानकीकरण सुविधा स्थापित करणारा जगातील पाचव्या क्रमांकाचा देश बनलेला आहे. यामुळे काय झालं तर विविध पर्यावरणीय मापदंडाचे अत्यंत अचूक मोजमाप करणं आता शक्य होणार आहे आणि केवळ सरकारी संस्थांनाच नव्हे तर गैरसरकारी क्षेत्र आणि इतर देशांना देखील या सेवा या ठिकाणी प्रदान केल्या जाणार आहेत. तर पाचव्या क्रमांकाचा देश या ठिकाणी भारत बनला आहे. सौर सेल कॅलिब्रेशन मानकीकरण स्थापित या ठिकाणी जे काही फॅसिलिटी आहेत या स्थापित करणारामध्ये पाचव्या क्रमांकाचा देश. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने संस्कार शाळा नावाच्या योजना स्कीम्स सुरू केल्या आहेत त्या राज्याच्या अंतर्गत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याने त्या राज्याच्या अंतर्गत संस्कार शाळा योजना सुरू केलेल्या आहेत. अशा प्रकारचा उपक्रम. या उपक्रमाचा उद्देश काय? मुलांमध्ये नैतिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीव वाढवणे. या कार्यक्रमामध्ये कार्यशाळा, हस्तकला क्षेत्र सत्रे आणि कौशल्य विकास उपक्रमांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. बरोबर. तर या ठिकाणी अशा प्रकारची जी काही योजना आहे संस्कार शाळा योजना आसाम राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्वाचे धरण पगलडिया आणि सुबानसिरी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये कॅलमारिया मिझोरामेन्सिस नावाच्या नवीन रीड सापाच्या प्रजातीचा शोध लागलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सोपी ट्रिक सांगू, पहा लक्षात घ्या. सापाच्या जातीचं नाव काय आहे? कॅलमारिया. हे नाव तुम्ही विसरून जा. पुढे नाव काय आहे? मिझोरामेन्सिस. काय नाव आहे? मिझोरामेन्सिस असं नाव आहे. याच्यावरूनच लक्षात ठेवायचं, मिझोरम राज्याचं या ठिकाणी याचा या जो काही सापाच्या प्रजातीचा शोध आहे तो लागलेला आहे. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? मिझोरम. मिझोरम बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी ला. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत व्ही के सिंग, राजधानी आहे ऐजवाल. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मुरलेन आणि ब्ल्यू माउंटेन आणि दोन महत्वाचे धरण सेरलुई आणि तुई रियाल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, राष्ट्रीय सारस मेळा दोन हजार सव्वीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी राष्ट्रीय सारस मेळा या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. एक पॉइंट लिहून घ्या, हे एक राष्ट्रीय स्तरावरील प्रदर्शन असणार आहे जे देशभरातील ग्रामीण कारागीर आणि महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
आंध्र प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा, राजीव गांधी आणि तीन महत्वाचे धरण सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुन सागर. एक पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा या ठिकाणी हा देखील पॉईंट अत्यंत महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्यामध्ये दृष्टीहीन लोकांसाठी पहिले ब्रेल ग्रंथालय अलीकडेच उघडण्यात आलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश. तर युपी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत दृष्टीहीन लोकांसाठी पहिले ब्रेल ग्रंथालय या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, सर्वसमावेशक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी ग्रंथालय ब्रेल लिपीमध्ये शैक्षणिक आणि साहित्यिक संसाधने प्रदान करते. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, दरवर्षी जागतिक ब्रेल दिवस आपण हा चार जानेवारीला साजरा करतो, ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी उत्तर प्रदेशामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला, कोणता? तर या ठिकाणी दृष्टीहीन लोकांसाठी पहिले ब्रेल ग्रंथालयाचा उपक्रम इनिशिएटिव्ह. उत्तर प्रदेश, स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राजधानी लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अकरा जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश आधुनिक काळातील गुलामगिरी आणि मानवी तस्करीच्या गंभीर समस्येबद्दल जागरूकता निर्माण करणे, पीडितांना पाठिंबा देणे आणि या बेकायदेशीर कृत्याला प्रतिबंध घालणे हा याच्या मागचा उद्देश आहे. या वर्षीची थीम आहे स्ट्रॉंगर कनेक्शन्स आणि याच दिवशी आपण अजून एक दिवस साजरा करतो, लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. ठीक आहे, दोन्हीही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस आणि जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा सप्ताह.
बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती असते आणि आपल्या जिजाऊ मासाहेबांचा देखील जन्मदिवस असतो. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस दोन हजार सव्वीस मध्ये आपण सत्याहत्तरावा साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस आणि शेवटचा अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. बातम्यांमध्ये अलीकडे चर्चेमध्ये असलेला माउंट बुर्नी तेलोंग नावाचा जो काही वोल्कॅनो आहे म्हणजे ज्वालामुखी आहे तो कोणत्या देशामध्ये स्थित आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कधी कधी काय होतं एक्झाममध्ये की बाबा हा जो काही ज्वालामुखी आहे नेमका कोणत्या देशामध्ये स्थित आहे, उदाहरणार्थ माउंट बुर्नी तेलोंग ज्वालामुखी कुठे आहे, तर योग्य उत्तर काय इंडोनेशिया. मग अशाच प्रकारे बाकीचे जे काही चर्चेमध्ये असलेले ज्वालामुखी आहेत ते कोणत्या देशामध्ये आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, साकुराजिमा ज्वालामुखी जपानमध्ये, हायली गुब्बी ज्वालामुखी इथिओपियामध्ये, रिकॉन देला विएजा ज्वालामुखी कोस्टारिकामध्ये, बारातंग मड ज्वालामुखी अंदमान आणि निकोबारमध्ये, तफ्तान ज्वालामुखी इराणमध्ये, माउंट बुर्नी तेलोंग ज्वालामुखी इंडोनेशियामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंत्र्यांची परिषद दोन हजार सव्वीस कोठे आयोजित केली जात आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंत्र्यांची परिषद दोन हजार सव्वीस आयोजित केली जाणार आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न, जर्मनीचे जे काही चान्सलर आहेत त्यांचा पहिला अधिकृत भारत दौरा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये आहे, तर त्यांची नावं काय आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फ्रेडरिक मर्ज असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? फ्रेडरिक मर्ज असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जगातील दुसरी पर्यावरणीय मानक प्रयोगशाळा कोणत्या भारतीय शहरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो स्थापन करण्यात आलेली आहे जगातील दुसरी पर्यावरणीय मानक प्रयोगशाळा. शेवटचा प्रश्न, नुकतीच निवृत्तीची घोषणा करणारा जिन्सन जॉन्सन कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? तर या ठिकाणी ॲथलेटिक्स या खेळाशी संबंधित आहे. केरळ राज्याला बिलॉंग करतो, चौतीस वर्षाचा खेळाडू आहे. याचं सर्वोत्तम क्षण जर सांगायचं म्हटलं तर दोन हजार अठराच्या जकार्ता आशियाई स्पर्धेमध्ये तीन मिनिटे चव्वेचाळीस सेकंदासह पंधराशे मीटर शर्यतीमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं होतं यांनी. नाव काय आहे? जिन्सन जॉन्सन. कोणत्या राज्याचा आहे? केरळचा. कोणत्या खेळाशी संबंधित? ॲथलेटिक्स. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात बारा प्रश्न. उपक्रम, कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या संस्थेने अलीकडेच स्वदेश जलशुद्धीकरण प्रणाली विकसित केली आहे? ISRO, D R D O, I C M R, I I T Delhi. तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस आणि जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा सप्ताह. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती असते आणि आपल्या जिजाऊ मासाहेबांचा देखील जन्मदिवस असतो. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस दोन हजार सव्वीसमध्ये आपण सत्याहत्तरावा साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस. आणि शेवटचा अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. ठीक आहे.